आज संपूर्ण राज्यभरामध्ये देशभरामध्ये सुद्धा खर तर आमच्या आपल्या राज्यामध्ये जे विधेयक पास झालेलं आहे की ज्यामध्ये जन सुरक्षा अधिनियम या नावाखाली असं दाखवण्यात येत आहे की बाबा देश सुरक्षेसाठी दहशत दहशतवाद हटवण्यासाठी किंवा अशा स्वरूपाने आम्ही हे विधेयक आणलंय वास्तविक हा हेतू असेल तर योग्य आहे परंतु या हेतूच्या मागे काही निष्पाप लोकांच्या बाबतीत या कायद्याचा दुरुपयोग होणार असेल तर ते नक्कीच जनतेच्या आणि सामाजिक सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा साठी धोकादायक आहे आणि म्हणून एकच आपली अपेक्षा आहे की या विधेयकाच्या संदर्भाने त्याचा दुष दुरुपयोग होऊ नये हा यामागची एक भीती महाविकास आघाडीला निश्चित प्रकारे इंडिया आघाडीला वाटते आणि म्हणूनच आज संपूर्ण राज्यभरामध्ये सगळीकडे या विधेयकाला रद्द करावं किंवा यामध्ये योग्य पद्धतीच्या दुरुस्त्याच व्हायला हव्यात अशा पद्धतीचं महाविकास आघाडीचं इंडिया आघाडीचं मत आहे आणि म्हणून निदर्शनं महात्मा गांधी पुतळ्याच्या जवळ जालन्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी